लाडक्या बहीण योजनेचा पहिला फटका होमगार्ड्सना बसला आहे, त्यांच्या भत्तावाढीला स्थगिती मिळाली, आणखी अनेक योजनांना दबाव.
हे बघा, कंत्राटदारांचे पैसे नाहीत, होमगार्डचा वाढीव भत्ता नाही, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या वारसांना देण्यासाठी पैसे नाही. म्हणजे आत्महत्या करतात शेतकरी, त्यांच्या वारसांना जी काही आर्थिक मदत दिली जाते किंवा सानुग्रह अनुदान दिला जातो, त्याचा पत्ता नाही. आजचा तिसरा महिना आलेला आहे, अंगणवाडी सेविका आणि आशा वर्करचं मानधन नाही. पोलीस पाटलांचं मानधन आता 3 महिने झाले त्यांना मिळत नाही आहे. कोतवालांचा पगार मिळत नाही आहे. कर्मचाऱ्यांच्या पगारावर 25% कट लावला गेला. सर्व योजनांचे पैसे मुदतवाढ न देता थांबवून ठेवली गेली, कारण पैसे द्यावे लागतात म्हणून मुदतवाढ देत नाही. एखाद्या कामाला जर मुदतवाढ पाहिजे असेल, उदाहरणार्थ तर ग्रामविकास खात्याला 2515 नावाचा हेड आहे, जर मुदतीत काम झालं नाही तर त्याला मुदतवाढ दिली जाते. आता त्यांच्या मंत्रालयातून असं सांगितलं जातं आहे की मुदतवाढ दिली तर पैसे आत्ता आमच्याकडे नाहीत, जे पैसे होते ते पैसे आम्ही दुसऱ्या योजनेकडे वळवलं आहे. म्हणजेच कोणाकडे वळवलं असेल तर लाडकी बहीणकडे वळवलेलं आहे. तर हे घर मोडून मांडव टाकणं, घर मोडायचं आणि घराच्या पुढे मांडव टाकून राहायचा असा प्रकार या सरकारचा दिसतो आहे. त्यामुळे हे लाडकी बहीण वगैरे यांना प्रेम वगैरे काही नाही. निवडणुकीच्या तोंडावर सर्व बंद करून महिलांची मतं कशी मिळतील यासाठी सगळा उद्योग आहे.